नगरपालिकेची निवडणूकसाठी आज फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलो. आमचे पुतणे छत्रपती धुतमल यांची पत्नी या वार्ड नंबर दोनमधून या राखीव सीटवर उभे राहिलेले मागासवर्गीयाच्या याच्यात, आणि त्यासाठी पुष्कळसा जनसमुदाय जमा झालेला आहे आणि पक्ष प्रभावी असल्यामुळं लोकांची ओढ त्या पक्षाकडे आहे.
दोन.
कारण या पक्षाचा नेताच अजित पवार हा धडाडीचा नेता म्हणून ओळखला जातो, म्हणून सगळे आमदारसुद्धा त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळे मंत्री आहेत आणि अशा प्रबळ याच्यामध्ये आमचे या नांदेड जिल्ह्याचे एक वेळेस राहिलेले खासदार, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस राहिलेले आमदार आमचे प्रताप पाटील चिखलीकर हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. आमच्या मागे भरपूर पाठिंबा आहे आणि आमची आ अतिशय अशा प्रकारची इच्छा आहे की आम्ही प्रबळ मताने निवडून येऊ आणि चांगलं काम, जनतेची चांगली सेवा करू. कारण माणूसच चांगला आहे आमचा छत्रपती, कुठल्याच प्रकारचा त्याला डाग नाही. कोणी असं म्हणू शकत नाही किंवा छत्रपतीनं असं केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यानं उभं राहायना म्हणला होता, परंतु सगळे लोक त्याच्या घरी गेले आणि त्याला सांगितलं की बाबा तुम्ही उभं राहिल्याशिवाय जमत नाही. तर अशा प्रकारचं चार पाच वेळेस सगळ्या त्या घराण्यामधून निवडून आलेले आहेत. त्यांचं घराणंच राजकीय आहे आणि तो माझा पुतण्या आहे आणि आम्ही सगळे त्याच्या पाठीमागं आहोत.
मी वार्ड क्रमांक दोन ब ह्या जागेसाठी निवडणूक लढत आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या पक्षाकडून लढत आहे. ह्या भागाचे विकास पुरुष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आमदार आहेत, त्यामुळं इथं विजयाची चिंताच नाही. विजय होणार म्हणजे होणार, त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही. जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. साहेबाचं काम बघता छत्रपती दादाचं आज तीस वर्षे राजकीय त्यांचं घराणं, त्यां त्यांनी केलेले विकास कामं, त्यांच्या पाठबळावर इथं विजय कोणीच रोखू शकणार नाही आमचा.
युति नहीं होने की वजह से तुम्हारे को नुकसान होगा, ऐसा लग रहा है क्या?
अजिबात नाही, कुछ भी नहीं. जो कुछ ताकद, जी काही ताकद आहे ती इथं लोहा कंधारमध्ये माननीय चिखलीकर साहेबाची ताकद आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
मी लक्ष्मी छत्रपती धुतमल प्रभाग क्रमांक दोनमधून उमेदवार आहे आणि साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे, त्या विश्वासास मी पात्र ठरेल. हां, thank you, धन्यवाद.
प्रताप पाटील Pratap Patil चिखलीकर.
हां, प्रताप पाटील चिखलीकर यांच्या.